यानंतरची बातमी नवी मुंबई परिसरात आहे. नवी मुंबईमधल्या पामबीच रोड जवळच्या झाडीमध्ये एका तरुणीचा मृतदेह सूटकेसमध्ये आढळून आलाय. साधारणतः वीस ते पंचवीस वयोगटातली ही तरुणी आहे. तिची ओळख पटू शकली नाहीये. आज सकाळी सारसोळे इथल्या पामबीच रोड लगतच्या झाडीमध्ये एका मच्छीमाराला ही सूटकेस दिसली. मच्छीमाराला शंका आल्यामुळे त्यानं पोलिसांना याची माहिती दिली. गळा चिरून या तरुणीची हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर पुरावे नष्ट करण्याच्या हेतूनं मृतदेह काही प्रमाणात जाळण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. या तरुणीची ओळख पटलेली नाहीये. नवी मुंबई, ठाणे आणि रायगड पोलीस या प्रकरणाची तपासणी करत आहेत. पोलिसांसमोर आता तरुणीच्या मारेकऱ्यांना शोधण्याचं मोठं आव्हान आहे.
एक बॅगमध्ये महिलेचा गळा कापून एक मृतदेह ठेवलेला होता. त्याची बातमी मिळताच महेंद्र तांडेल यांनी पोलीस स्टेशनला येऊन खबर दिली. त्यावरून खात्री करता एक वीस ते बावीस वर्षाच्या महिलेचा मृतदेह गळा कापून तिथे अननोन पद्धतीने किंवा बेवारसरित्या बॅगेमध्ये भरून टाकलेला होता. मुलगी ही वीस ते बावीस वर्षाची असावी आणि अज्ञात कारणामुळे तिला मारून ठा जीवे ठार मारलं म्हणून एन आर I police स्टेशनला गुन्हा रजिस्टर खुनाचा गुन्हा रजिस्टर करण्यात.